छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जगभर पोहोचवण्याची आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ही जी त्यांची टीका आहे ती कुठल्या अर्थाने घ्यायची हे शिवभक्तांना व्यवस्थित कळतं. आणि दुसरी गोष्ट मला अशी वाटते की देशाची निवडणूक आहे. देशाच्या निवडणुकीमध्ये पहिल्या दोन टर्म मिळूनही त्यांचा जो संसदीय परफॉर्मन्स नाही तो माझा पहिल्याच टर्ममध्ये आहे. त्यामुळे देशाच्या प्रश्नांविषयी कुठेतरी बोलायचं नाही, कुठेतरी वैयक्तिक टीका करायची असा त्यांचा प्रयत्न आहे. पण माझ्या त्यांच्यासारख्या वयस्कर नेत्याला गेट वेल सून या शुभेच्छा.
अ, शिरूरचा काय अजेंडा राहील तुमचा शिरूरला आता, म्हणजे भविष्यामध्ये शिरूर तालुक्यासाठी काय अजेंडा आहे?
शिरूर तालुक्याच्या संदर्भामध्ये तुम्ही आज बघत असाल, नॅशनल हायवेच्या माध्यमातून नगर हायवेचा इतका मोठा प्रोजेक्ट हा मार्गी लागलेला आहे आणि ते व्यवस्थित लवकरात लवकर पूर्ण प्राधान्याचा विषय आहे.
उनको आगे लो भाई,
त्यानंतर तळेगाव चाकण शिक्रापूरचा जो विषय आहे, त्याचबरोबर Pune Nashik semi high speed रेल्वेचं जे एक्सटेन्शन जे आहे, म्हणजे रांजणगाव एम I D सीसाठी आपण एक्सटेन्शन करतो आहोत, या हा या हे सगळे प्रकल्प लवकरात लवकर मार्गी लावणं, कारण आता याची टेंडर प्रोसेस सुरू आहे. ती टेंडर एकदा आचारसंहिता संपली की टेंडर क्लोज होऊन कामाला सुरुवात होईल. हे काम लवकरात लवकर आणि दर्जेदार पद्धतीने पूर्ण व्हावा हा अजेंडा आहे. त्याचबरोबर इंद्रायणी मेडिसिटीसारखा अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प व्यवस्थित सुरू होणार तळेगाव.
आणि अ, काल ज्या वेळेला ते आले होते.
माझ्या शुभेच्छा आहेत, गेट वेल सून.
धन्यवाद सर.
हा परत विचार करू.
हा हा घे, पुन्हा घे. एक एक प्रश्न,
एक सेकंड, एक मिनिट.
एक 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 सेकंड घे, व्यवस्थित घे. काल काल ज्या वेळेला आढळराव या ठिकाणी आले होते त्यावेळेला ते आले आणि पाऊस चालू झाला, तर जनतेमध्ये अशी चर्चा सुरू झाली की ते आले आणि पाऊस आला म्हणजे निसर्गाची पण त्यांना साथ आहे लोकसभेसाठी. तुम्हाला काय वाटतं?
त्यांच्या पावसाला थोडा उशीर झाला, कारण तीन दिवसापूर्वी जी प्रचाराला जिथं होते तिथे आधीच पाऊस येऊन गेला, त्यामुळे थोडा त्यांना उशीर झाला.
अच्छा, वा.
आणि दुसरी फार महत्त्वाची गोष्ट आहे की ते ज्या उद्धवसाहेब ठाकरेंना दगा देऊन ते ज्या पक्षात गेले त्या मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये ते पहिल्या पसंतीचे उमेदवार नव्हते, ही गोष्ट आता समोर आलेली आहे. इतकंच नाही तर ते पुन्हा तिकिटासाठी उडी मारून ज्या अजितदादांच्या पक्षात गेले त्याही पक्षात ते पहिल्या पसंतीचे उमेदवार नव्हते. तीन तीन पक्ष सोडूनही ते जर नेत्यांच्या पहिल्या पसंतीचे उमेदवार नसतील तर जनतेच्या पहिल्या पसंतीचे उमेदवार कसे असतील हा प्रत्येकाने विचार करावा.
विकास कामावर आढळराव दादांनी काल विकास कामावर त्यांनी दोन ते तीन वेळा ज्या ज्या वेळेस दौरे झाले त्यावेळेस मला विकास कामावर त्यांनी चॅलेंज केलेलं आहे का तुमचे जे आजचे जे खासदार आहेत त्यांनी विकास कामावर माझ्या समोर समोरासमोर बोलावी.
सर, पंधरा वर्षातलं एक मोठं विकास काम सांगाल मला?
त्यांनी चॅलेंज केलेलं आहे तुम्हाला.
मला आपण पत्रकार आहात, पंधरा वर्षातलं एखादं मोठं विकास काम सांगाल शिवाजी दादांचं? साहेबांचं जे उत्तर आहे या उत्तरात खरं माझं
मी काही सांगण्यापेक्षा शिरूरकरांनीच त्यांना विचारलं पाहिजे. तुम्ही चालू खासदार असताना, चालू म्हणजे चालू बरं का, हां, चालू खासदार असताना एकही रुपयाचा निधी शिरूर शहरासाठी दिलेला नाही आणि माजी खासदारांनी जवळजवळ ऐंशी नव्वद कोटी रुपयाचा निधी दिला. हे असं का? आम्ही तुम्हाला निवडून दिलं आणि तुम्ही अशा प्रकारे जन आमच्यावर असं करायला नको होतं, असं जनतेने त्यांना विचारायला पाहिजे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.